नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण mahatait म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस यासाठी महत्त्वाचा विषय म्हणजेच बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. मित्रांनो, या विषयावरती टी ई टी परीक्षेला तीस प्रश्न विचारले जातात. मित्रांनो, आपण मागील एक ते दीड महिन्यापासून कंटिन्यू बालमानसशास्त्र सोबतच टी ई टीसाठी जे काही महत्त्वाचे विषय आहे त्या विषयावरती आपण आपल्या या चॅनलवरती दररोज व्हिडिओज अपलोड करत आहोत. मित्रांनो, आजचा हा सेशन पेपर एक आणि पेपर दोनची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी असणार आहे. शेवटच्या दिवसांमध्ये आपल्याला सुपरफास्ट रिव्हिजन या ठिकाणी करायला मिळत आहेत. प्रत्येक प्रश्नाचं सखोल स्पष्टीकरणासह आपण या ठिकाणी व्हिडिओज अपलोड करत आहोत. मित्रांनो, आपली टी ई टीची एक्झाम तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहेत, म्हणजे आपल्याजवळ जवळपास पाच ते सहा दिवस शिल्लक आहेत. त्याच उद्देशाने आपण या चॅनलवरती दररोज फास्ट रिव्हिजन करत आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज तुम्हाला आपल्या या चॅनलवरती फ्रीमध्ये शिकायला मिळणार आहे. ठीक आहे मित्रांनो, बघूया आपल्याला प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जातात. ओके, पहिलाच प्रश्न तुम्हाला या ठिकाणी बघा काय दिसतोय की मानसशास्त्र हे वर्तनाचे विज्ञान आहे ही व्याख्या कोणी केली? मानसशास्त्र हे जे आहे हे वर्तनाचे विज्ञान आहे अशी व्याख्या कोणी केली? तर आपल्या या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय बी, जे बी वॉटसन यांनी मानसशास्त्र हे वर्तनाचे विज्ञान आहे अशी व्याख्या केली होती. ठीक आहे, आता प्रत्येक प्रश्नाचं आपल्याला स्पष्टीकरण बघायचं आहे. तर बघू स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे की जे बी वॉटसन हे वर्तनवादी म्हणजे बिहेवियरिझम विचारसारणीचे जनक मानले जातात. त्यांनी मानसशास्त्राला मन किंवा चेतना यांचा अभ्यास न मानता केवळ निरीक्षण करता येण्याजोग्या वर्तनाचा अभ्यास करणारे विज्ञान मान मानले आहे. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा, यावरती परीक्षेला प्रश्न येऊ शकतात मित्रांनो. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा बघा काय दिलेला आहे. जीन प्याजेच्या मते विकासाची कोणती अवस्था बालकाच्या अमूर्त विचार म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट थिंकिंग क्षमतेशी संबंधित आहे? जीन प्याजे यांनी कोणती थेरी मांडली? तर मित्रांनो संज्ञानात्मक विकास सिद्धांत मांडलेला आहे, त्यालाच आपण कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंट थेरी असं म्हणतो मित्रांनो. ठीक आहे, मग त्यांनी जी काही कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंट थेरीमध्ये विकासाची अवस्था मांडलेली आहे, तर किती अवस्था? चार अवस्था. तर ते चारही अवस्था आपल्याला पर्यायामध्ये दिसते मित्रांनो. त्यांनी मांडलेल्या अवस्थामध्ये पहिली अवस्था आहे संवेदीकारक अवस्था, याला सेन्सरी मोटर स्टेज म्हणतो. हे झिरो ते दोन वर्षापर्यंतच्या स्टेजेसमध्ये आपण या ठिकाणी म्हणू म्हणू शकतो. ओके, त्याच्यानंतर दुसरी अवस्था बघा, पूर्ण पूर्व क्रियात्मक अवस्था, प्री ऑपरेशनल स्टेज, हे दोन ते सात वर्षाच्या मुलांच्या स्टेज आपण या ठिकाणी म्हणणार. त्याच्यानंतर तिसरी अवस्था मूर्त क्रियात्मक अवस्था, कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज, हे सात ते अकरा वयोगटातील मुलांची स्टेज असं म्हणणार आपण. त्याच्यानंतर त्यांनी म्हणलेली चौथी अवस्था आहे औपचारिक क्रियात्मक अवस्था, फॉर्मल ऑपरेशनल स्टेज, हे अकरा ते एकोणवीस वर्षापर्यंतचं आपण याला म्हणणार. मग मित्रांनो आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असेल? मग विकासाची कोणती अवस्था बालकाच्या अमूर्त म्हणजे अबस्ट्रॅक्ट थिंकिंग सम क्षमतेशी संबंधित आहे? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी असेल, औपचारिक क्रियात्मक अवस्था, यालाच फॉर्मल ऑपरेशनल स्टेज म्हणायचं आहे. या अवस्थेमध्ये बालकां बालकांमध्ये ॲबस्ट्रॅक्ट थिंकिंग हे विकसित होते. ओके, म्हणजे अमूर्त विचार येते मित्रांनो. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा, औपचारिक क्रियात्मक अवस्था साधारणतः बारा वर्ष वर्षावरील मध्ये बालक तार्किक विचार, अमूर्त संकल्पना आणि समस्या निराकरणासाठी गृहीतके मांडण्याची क्षमता विकसित करते. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, थॉर्नडाईकच्या प्रयत्न व प्र प्रमाण म्हणजे ट्रायल अँड एरर, यालाच आपण प्रयत्न व चुका असं पण म्हणू शकतो मित्रांनो. ठीक आहे, सिद्धांतानुसार खालीलपैकी कोणता अध्यापनाचा मुख्य नियम म्हणजे मेजर लॉ ऑफ लर्निंग नाही? आपल्याला कोणता नियम नाही असं म्हटलेलं आहे जे अध्यापनाचा मुख्य नियम ट्रायल अँड एरर सिद्धांतानुसार नसणार आहे. ओके, काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय डी, साहचर्याचा नियम, लॉ ऑफ असोसिएशन. ओके, आता लॉ ऑफ असोसिएशन म्हणजे काय हे आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा काय दिलेलं आहे, थॉर्नडाईकने अध्ययनाचे तीन मुख्य नियम सांगितले आहे. तयारीचा नियम, परिणामाचा नियम आणि सरावाचा नियम. साहचर्याचा नियम हा त्यांच्या उपनियमांपैकी एक आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे, यावरती परीक्षेला प्रश्न येऊ शकतात. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, मुलांमध्ये समानतेचा अभाव म्हणजे इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस खालीलपैकी कशामुळे निर्माण होतो? मुलांमध्ये जो सम समानतेचा अभाव आहे हे कशामुळे निर्माण होतो? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल, अनुवांशिकता आणि पर्यावरण यांचा आंतरसंबंध, म्हणजे हेरिडिटी आणि एन्व्हायरमेंट यांचा आंतरसंबंधामुळे समानतेचा अभाव निर्माण होतो. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा, कोणत्याही व्यक्तीचा विकास आणि त्याच्यातील तिच्यातील वैयक्तिक फरक हे अनुवांशिकता म्हणजेच हेरिडिटी आणि पर्यावरण म्हणजे एन्व्हायरमेंट या दोन्ही घटकांच्या गुंतागुंतीच्या आणि एकत्रित प्रभावामुळे निर्माण होतात. या दोन घटकांना वेगळे करता येत नाही, हे या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला यावरती परीक्षेला प्रश्न विचारले तर करेक्ट उत्तर देता आलं पाहिजे. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा बघायचा आपल्याला. बघा काय दिलेला आहे, अध्यापनाची म्हणजे तर टीचिंग कोणती पद्धत विद्यार्थी केंद्रित म्हणजे लर्नर सेंटर्ड आहे? म्हणजे अध्यापनाची अशी कोणती पद्धत आहे जी विद्यार्थी केंद्रित आहे?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय सी, प्रकल्प पद्धत, यालाच प्रोजेक्ट मेथड म्हणायचं आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघायचं आहे. बघा, आता प्रोजेक्ट मेथड म्हणजे काय, तर प्रकल्प पद्धतीमध्ये विद्यार्थी स्वतःच्या आवडीनुसार आणि गरजेनुसार प्रकल्प निवडतो, त्यावर सक्रियपणे काम करतो आणि अनुभव घेतो. त्यामुळे ही पद्धत विद्यार्थी केंद्रित आहे. चाइल्ड सेंटर्ड एज्युकेशन यामध्ये हे महत्त्वाचं पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, आता याच्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा काय दिलेला आहे. समायोजन म्हणजेच मित्रांनो यालाच ॲडजस्टमेंट लक्षात ठेवा. यशस्वी करण्यासाठी खालीलपैकी कोणती गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे? समायोजन हे यशस्वी करण्यासाठी कोणती गोष्ट ही सर्वात महत्त्वाची आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल की आपल्या गरजा आणि ध्येय वास्तवाशी जुळवून घेणे हे समायोजन यशस्वी करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट काय आहे की समायोजन म्हणजे ॲडजस्टमेंट व्यक्तीने स्वतःच्या गरजा म्हणजे नीड्स, ध्येय म्हणजे गोल्स आणि आकांक्षा म्हणजे ॲस्पिरेशन यांच्यामध्ये आणि बाह्य जगाच्या माहिती आणि मर्यादांमध्ये योग्य समतोल साधणे यालाच आपण समायोजन किंवा ॲडजस्टमेंट म्हणतो मित्रांनो. ठीक आहे, ॲस्पिरेशन म्हणजेच आकांक्षा, ध्येय आणि गरजा हे बाह्य जगाच्या माहिती आणि मर्यादांमध्ये योग्य समतोल साधणे. ठीक आहे, यालाच समायोजन म्हणायचं आहे. आता पुढच्या प्रश्नाकडे जाण्याआधी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी दररोज जर अशाच पद्धतीने फ्रीमध्ये शिकायचं असेल तर मित्रांनो आपल्याला फक्त आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. म्हणजेच जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. मित्रांनो आपण ह्या चॅनलवरती दररोज फ्री क्लास अपलोड करत आहोत. प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषणासह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. आणि मित्रांनो आपण दररोज तीन वाजता दुपारी तीन वाजता व्हिडिओज अपलोड करत आहोत. त्यासाठी फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरचे जेवढे काही व्हिडिओज आहे ते सर्व व्हिडिओ बघत राहा, शेवटपर्यंत बघा. आपले जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न आहे, पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी फ्रीमध्ये क्लिअर करणार आहोत. ओके, आपल्या चॅनलसोबत जुळून राहायचं आहे. आणि सोबतच मित्रांनो तुम्हाला जर टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा असेल तर आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्याच्यामध्ये आपण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आणि सोबतच मित्रांनो क्लासेसची लिंक त्यामध्ये टाकत असतो. ठीक आहे, आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सातवा बघा काय दिलेला आहे की विद्यार्थ्याला प्रोत्साहन दिल्यास वर्तनाची पुनरावृत्ती होण्याची शक्यता वाढते, हे कोणत्या उपपत्तीचे मुख्य तत्व आहे?
मित्रांनो, विद्यार्थ्याला प्रोत्साहन म्हणजे रेन्फोर्समेंट दिलं की वर्तनाची पुनरावृत्ती होण्याची शक्यता वाढते. मग हे कोणत्या उपपत्तीचं मुख्य तत्व आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, क्रियाप्रस्तुत अभिसंधान. यालाच ऑपरंट कंडिशनिंग म्हणायचं आहे. ही बी एफ स्किनर या ठिकाणी लक्षात ठेवा की हे या यांच्या उपपत्तीचं मुख्य तत्व आहे. ओके, बी एफ स्किनरने मांडलेली उपपत्ती आहे क्रियाप्रस्तुत अभिसंधान, यालाच ऑपरंट कंडिशनिंग लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. महत्त्वाचे पॉईंट काय आहे, तर स्किनरच्या क्रियाप्रस्तुत अभिसंधान उपपत्तीनुसार एखाद्या वर्तनानंतर सक्रियात्मक प्रोत्साहन किंवा बक्षीस मिळाल्यास ते वर्तन भविष्यात पुन्हा करण्याची शक्यता वाढणे म्हणजेच ऑपरंट कंडिशनिंग होय. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा बघायचा आपल्याला. सतत आणि सर्वकष मूल्यमापन, यालाच कंटिन्युअस अँड कॉम्प्रेहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन म्हणायचं आहे. शॉर्टमध्ये लक्षात ठेवा मित्रांनो, C C E. C C ईचा फुल फॉर्म विचारला तर कंटिन्युअस अँड कॉम्प्रेहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन लक्षात ठेवा. चा मुख्य उद्देश काय आहे? बघा, सतत आणि सर्वकष मूल्यमापनचा मुख्य उद्देश काय आहे, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए असेल, शिक विद्यार्थ्याची शिकण्याची प्रक्रिया आणि प्रगती सातत्याने तपासणे म्हणजेच सी सी ईचा मुख्य उद्देश असणार आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये आपल्याला काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहेत ते बघूया. बघा, सी सी ई म्हणजे आपण या ठिकाणी आत्ताच बघितलं कंटिन्युअस कॉम्प्रेहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन. यामध्ये सतत म्हणजे अध्यापन अध्ययन प्रक्रियेदरम्यान वारंवार मूल्यांकन करणे आणि सर्वकष म्हणजे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि सहशैक्षणिक दोन्ही पैलूंचे मूल्यांकन करणे यामध्ये समाविष्ट आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे की सतत अध्यापन अध्ययन प्रक्रियेमध्ये आपण आताच बघितलं की काय दिलेलं आहे की सी सी ईचं हे अर्थ काय आहे, तर कंटिन्युअस कॉम्प्रेहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजेच काय, तर याच्यामध्ये सतत आलं आणि त्याच्यानंतर सर्वकष मूल्य मूल्यांकन आलं. ठीक आहे, या दोन्ही पैलूंचा आपण या ठिकाणी सखोल पद्धतीने विश्लेषणामध्ये स्पष्टीकरण बघितलेलं आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला, प्रश्न क्रमांक नववा, विकास म्हणजेच आपण डेव्हलपमेंट म्हणजे काय, विकास म्हणजे काय? तर मित्रांनो आपल्या या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय बी, की व्यक्तीमध्ये होणारे गुणात्मक बदल म्हणजे क्वालिटेटिव्ह चेंजेस यालाच विकास असं म्हणायचं आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी बघूया. आता विकास, आता याच्यामध्ये बघा की वाढ, यालाच आपण ग्रोथ म्हणतो. वाढ जी आहे मित्रांनो ही परिणामकार परिणामवाचक आहे. म्हणजेच काय की उदाहरणावरून समजून घ्या की वाढ जी आहे ही उंची, वजन वाढणे हे काय आहे, परिणामवाचक असते. तर विकास हा जो आहे मित्रांनो गुणात्मक असतो.
विकास जो आहे गुणात्मक असतो. उदाहरणावरून समजून घ्या की कार्यक्षमतेत, विचारक्षमतेत सुधारणा हे विकास हा जन्म ते मृत्यूपर्यंत चालणारी एक प्रक्रिया आहे. विकास जो आहे मित्रांनो हे जन्मापासून तर मृत्यूपर्यंत चालणारी एक प्रक्रिया आहे. याचे दोन प्रकार, एक तर वाढ आणि त्याच्यानंतर विकास. वाढ हे परिणामकारक परिणामवाचक आहे आणि विकास हा जो हा गुणात्मक आहे मित्रांनो. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. परीक्षेला प्रश्न यावरती विचारले जाऊ शकतात. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, अवधान अटेन्शन म्हणजे काय? म्हणजेच अवधान म्हणजे काय? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल, एका विशिष्ट उद्दिष्टांवर चेतना केंद्रित करणे. ओके, म्हणजेच या ठिकाणी अवधान म्हणणार आपण याला की एका विशिष्ट उद्दिष्टांवर चेतना केंद्रित करणे म्हणजेच अवधान होणार आहे. तर आता स्पष्टीकरणामध्ये बघूया की काय दिलेलं आहे आपल्याला की अवधान म्हणजे अनेक उद्दीपक उद्दीपकांमधून म्हणजे स्टिम्युले विशिष्ट उद्दीपक निवडून त्यावर आपल्या मनाची एकाग्रता केंद्रित करणे म्हणजेच अवधान होय. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न I am P प्रश्न आहे, परीक्षेला प्रश्न येऊ शकतो मित्रांनो. बघा, संविधानाच्या कोणत्या कलमानुसार म्हणजेच आर्टिकल सहा ते चौदा वयोगटातील मुलांना शिक्षणाचा मूलभूत अधिकार म्हणजेच फंडामेंटल राईट टू एज्युकेशन प्राप्त झाला आहे? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय बी, कलम एकवीस ए. यानुसार शिक्षणाचा मूलभूत अधिकार प्राप्त झाला आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघा काही महत्त्वाचे पॉईंट आहे. तर या ठिकाणी शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीनुसार दोन हजार दोन कलम एकवीस ए समाविष्ट करण्यात आले, ज्यामुळे सहा ते चौदा वयोगटातील मुलांना विनामूल्य आणि सक्तीचे शिक्षण हा मूलभूत अधिकार मिळाला आहे. ओके, महत्त्वाची पॉईंट आहे, लक्षात ठेवा, प्रश्न परीक्षेला येऊ शकते मित्रांनो. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, खालीलपैकी कोणती स्मृतीची प्रक्रिया नाही? कोणती प्रक्रिया आहे नाही ती मेमरीशी रिलेटेड नाही मित्रांनो. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय सी, पुनरावृत्ती, यालाच रिपिटेशन म्हणायचं आहे. हे जे आहे हे स्मृतीची प्रक्रिया नाही मित्रांनो. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे, तर ते कोणते आहे बघा की स्मृतीच्या प्रक्रियेमध्ये प्रामुख्याने संकेतन म्हणजे माहिती मेंदूत घेणे, धारणा म्हणजे माहिती साठवून ठेवणे आणि पुनर्स्मरण म्हणजे गरजेनुसार माहिती आठवणे यांचा समावेश होतो. पण पुनरावृत्ती हे धारणेशिवाय धारणेसाठी वापरले जाणारे एक तंत्र आहे, प्रक्रिया नाही. लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे आणि पूर्ण डिटेलमध्ये आपण या ठिकाणी बघत आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दररोज तुम्हाला अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती शिकायला मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, आपल्या चॅनलसोबत जुळून राहा, फ्री ऑफ कॉस्ट आपण या ठिकाणी दररोज फ्रीमध्ये व्हिडिओज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा बघा, अध्यापनात निदान चाचणी, अतिशय महत्त्वाचा प्रश्न, I am P प्रश्न आहे मित्रांनो. अध्यापनामध्ये निदान चाचणी यालाच डायग्नोस्टिक टेस्ट म्हणतो आपण, वापरण्याचा मुख्य उद्देश काय आहे? अध्यापनामध्ये निदान चाचणी वापरण्याचा मुख्य उद्देश काय आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल, विद्यार्थ्याच्या शिकण्यातील उणीवा म्हणजे वीकनेसेस आणि त्रुटींची कारणे शोधणे यालाच निदान चाचणी वापरण्याचा मुख्य उद्देश असा म्हणायचा.
ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी बघूया की निदान चाचणीचा उपयोग विद्यार्थ्याला विशिष्ट संकल्पना का समजत नाही यामागची मूळ कारणे शोधण्यासाठी होतो. यानंतर उपचारात्मक अध्यापन म्हणजेच रेमेडियल टीचिंग केली जाते. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट होते, लक्षात ठेवा. आता याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, I am P प्रश्न आहे, वायगोस्कीच्या सामाजिक सांस्कृतिक उपपत्तीनुसार झेडपीडी म्हणजेच झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट म्हणजे काय? वायगोस्कीने जो सिद्धांत मांडलेला आहे सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत, याला सोशो कल्चरल डेव्हलपमेंट म्हणा किंवा थेरी म्हणू शकता की झेडपीडी म्हणजे काय? तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल की मुलाला इतरांच्या मदतीशिवाय शक्य नसलेले परंतु मदतीने शक्य असलेलं कार्यक्षेत्र यालाच आपण झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट म्हणतो, झेडपीडी म्हणतो. क्लिअर झालं? तर आपण या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा, झेडपीडी म्हणजे विद्यार्थी स्वतः झेडपीडी म्हणजे विद्यार्थी सध्या स्वतःहून काय करू शकतो आणि मार्गदर्शन म्हणजेच मोर नॉलेजेबल अदर, याला शॉर्टमध्ये लक्षात ठेवा एम के ओच्या मदतीने काय करू शकतो, यांच्यामधील अंतर म्हणजेच स्कॅफोल्डिंग देऊन हे अंतर भरून काढले जाते. म्हणजेच काय तर मदतीचा आधार देऊन हे अंतर भरून काढले जाते, यालाच झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट म्हणायचं आहे. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. झेडपीडीवरती, एम के ओवरती, स्कॅफोल्डिंगवरती प्रश्न हमखास आपल्याला विचारले जाणार मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी लक्षात ठेवा. आता पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला, प्रश्न क्रमांक पंधरावा. बघा, मानसिक आरोग्य मेंटल हेल्थ चांगल्या असलेल्या शिक्षकाचे कोणते वैशिष्ट्य आहे असं या ठिकाणी आपल्याला प्रश्न केलेला आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल, तो स्वतःच्या भावनांवर आणि गरजांवर नियंत्रण ठेवू शकतो, यालाच मानसिक आरोग्य म्हणजे मेंटल हेल्थ चांगल्या असलेल्या शिक्षकाचं वैशिष्ट्य आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपल्याला बघायचं आहे की या ठिकाणी तो स्वतःच्या भावनांवर आणि गरजांवर नियंत्रण ठेवू शकतो, म्हणजे चांगल्या मानसिक आरोग्याची व्यक्ती भावनिक स्थिरता म्हणजे इमोशनल स्टेबिलिटी दर्शवते. आत्मनियंत्रण ठेवणे आणि दैनंदिन जीवनातील ताणतणावांना प्रभावीपणे तोंड देणे हे या ठिकाणी वैशिष्ट्ये आपल्याला त्या शिक्षकांमध्ये पाहायला मिळतात मित्रांनो. क्लिअर झालं? तर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक सोळावा. बघा काय दिलेला आहे की सृजनशीलता म्हणजे क्रिएटिव्हिटीचा संबंध प्रामुख्याने कशाशी आहे? क्रिएटिव्हिटीचा जो संबंध आहे हे प्रामुख्याने कशाशी आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, अपसारी विचार, याला डायव्हर्जंट थिंकिंग म्हणायचं आहे. आता डायव्हर्जंट थिंकिंग म्हणजे काय? तर आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया की बघा, अपसारी विचार म्हणजे एका समस्येवर अनेक आणि भिन्न उपाय किंवा संकल्पना किंवा कल्पना शोधण्याची क्षमता. सृजनशीलतेसाठी ही क्षमता आवश्यक आहे. तर अभिसारी विचार एकच योग्य उत्तरांवर लक्ष केंद्रित करतो. बघा किती महत्त्वाची पॉईंट आहे, अपसारी विचार आणि अभिसारी विचार यावरती प्रश्न परीक्षेला शंभर टक्के येणार. तर त्यासाठी आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं की अपसारी विचार म्हणजेच काय, एका समस्येवर अनेक आणि भिन्न उपाय किंवा कल्पना शोधण्याची क्षमता म्हणजेच अपसारी विचार म्हणायचा आहे. आणि अभिसारी विचार म्हणजे काय मित्रांनो, तर एकच योग्य उत्तरांवर लक्ष केंद्रित करणे म्हणजेच अभिसारी विचार होय. याला डायव्हर्जंट थिंकिंग म्हणायचं आहे आणि याला कन्व्हर्जंट थिंकिंग म्हणायचं आहे. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, यावरती शंभर टक्के परीक्षेला प्रश्न येतात. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा. बघा, समावेशक शिक्षण म्हणजेच याला इन्क्लुसिव्ह एज्युकेशन कशावर भर देते? बघा, इन्क्लुसिव्ह एज्युकेशन हा जो आहे समावेशक शिक्षण आहे जो आहे हे कशावर भर देत असतात मित्रांनो? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी, सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना जसे की सामान्य विशेष गरजा असलेले किंवा दिव्यांग असलेल्या विद्यार्थ्यांना एकाच वर्गात समान शिक्षण देणे यालाच समावेशक शिक्षण किंवा इन्क्लुसिव्ह एज्युकेशन असं म्हणायचं आहे किंवा यावरती हे भर देतात असं म्हणायचं आहे. क्लिअर झालं? आता स्पष्टीकरणामध्ये बघूया की समावेशक शिक्षण हे जे आहे हे प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांच्या क्षमता किंवा मर्यादा विचारात न घेता एकत्रितपणे शिकवण्याची जी वाढ प्रक्रिया किंवा वाढण्याची संधी देते मित्रांनो हे. ओके, यामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे समावेशक शिक्षण, यावरती पण प्रश्न परीक्षेला येतात, इन्क्लुसिव्ह एज्युकेशनवरती प्रश्न परीक्षेला येतात मित्रांनो. त्याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक अठरावा महत्त्वाचा प्रश्न आहे. लॉरेन्स कोहलबर्गच्या नैतिक विकासाच्या उत्पत्तीनुसार म्हणजेच लॉरेन्स कोहलबर्गच्या नैतिक विकास म्हणजे मॉरल डेव्हलपमेंटच्या थेरीनुसार शिक्षा टाळण्यासाठी नियमांचे पालन करणे ही कोणती अवस्था आहे? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. लॉरेन्स कोहलबर्ग यांनी नैतिक विकासाच्या सिद्धांतामध्ये तीन स्टेजेस सांगितलेले आहे, सॉरी तीन लेवल आणि त्याच्यामध्ये सहा स्टेजेस आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, लॉरेन्स कोहलबर्ग यांनी नैतिक विकासाच्या सिद्धांतामध्ये तीन लेवल सांगितलेले आहे आणि प्रत्येक लेवलचे दोन दोन स्टेजेस आहे. म्हणजेच ती कोणती लेवल आहे ती आपल्याला या ठिकाणी पर्यायामध्येच पाहायला मिळते. लक्षात ठेवा की पहिली जी लेवल आहे लॉरेन्स कोहलबर्गच्या नैतिक विकासाच्या सिद्धांतामध्ये तर ती आहे मित्रांनो पूर्व पारंपरिक पातळी, याला प्री कन्व्हेन्शनल लेवल म्हणायचं आहे. यामध्ये दोन स्टेजेस आहे. किती स्टेजेस आहे? तर दोन स्टेजेस आहे. ओके, त्याच्यानंतर त्याची दुसरी लेवल आहे पारंपरिक पातळी, यालाच कन्व्हेन्शनल लेवल म्हणायचं आहे. या लेवलमध्ये सुद्धा दोन स्टेजेस आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर त्याची तिसरी लेवल आहे मित्रांनो ती उत्तर पारंपरिक पातळी, याला पोस्ट कन्व्हेन्शनल लेवल म्हणायचं आहे. याच्यामध्ये सुद्धा किती लेवल आहे, सॉरी स्टेजेस आहे, तर दोन स्टेजेस आहे. म्हणजे एकूण किती झाले मित्रांनो, तर हे दोन, हे चार आणि हे सहा, म्हणजे एकूण झाले सहा स्टेजेस आणि लेवल झाली तीन. हे लक्षात ठेवा, याच्यावरती प्रश्न परीक्षेला शंभर टक्के येणार. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये आपल्याला विचारलंय की शिक्षा टाळण्याची टाळण्यासाठी नियमाचे पालन करणे ही कोणती अवस्था आहे? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ए, पूर्व पारंपरिक पातळी म्हणजे प्री कन्व्हेन्शनल लेवल. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी बघूया. बघा काय दिलेलं आहे की पूर्व पारंपरिक पातळीवर मुलांचे नैतिक तर्क बाह्य परिणामावर, जसे की उदाहरणावरून समजून घ्या, शिक्षा आणि बक्षीस यावर आधारित असते. शिक्षा टाळणे हा या पातळीवर पातळीतील आज्ञाधारकता आणि शिक्षेची भीती या अवस्थेचा हा भाग आहे. म्हणून आपल्या या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर प्री कन्व्हेन्शनल लेवल असणार आहे. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट होतील, लक्षात ठेवा. ह्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीसावा बघा. खालीलपैकी कोणते अभिप्रेरणेचे म्हणजे मोटिवेशन आंतरिक घटक आहे? म्हणजे या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारला की अभिप्रेरणेचा आंतरिक घटक हे कोणता आहे?
ठीक आहे, इंट्रेन्सिक फॅक्टर हे कोणता आहे? तर मित्रांनो आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल, यश मिळण्याची जिज्ञासा आणि स्वतःची आवड यालाच मोटिवेशनचा इंट्रेन्सिक फॅक्टर असं म्हणू शकतो आपण, आंतरिक घटक असं म्हणू शकतो. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की आंतरिक अभिप्रेरणा ही स्वतःच्या आवडीतून, जिज्ञेसून जिज्ञेतून किंवा समाधानातून येते, जसे की बक्षीस, स्तुती आणि दंड हे बाह्य अभिप्रेरणेचा घटक आहे. मग आता यावरून तुम्हाला प्रश्न पडला असेल की अभिप्रेरणेचे किती प्रकार आहे, तर दोन प्रकार आहे, एक आंतरिक अभिप्रेरणा आणि दुसरा आहे बाह्य अभिप्रेरणा. यालाच आपण इंट्रेन्सिक मोटिवेशन म्हणतो, याला आपण एक्स्ट्रेन्सिक मोटिवेशन म्हणतो. आता एक्स्ट्रेन्सिक मोटिवेशन म्हणजे जसे की उदाहरणावरून समजून घ्या, दंड हे बाह्य प्रेरणेचा घटक आहे. ठीक आहे, या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा बघा, प्रतिक्रिया यालाच रिस्पॉन्स म्हणायचं आहे, कशावर अवलंबून असते? प्रतिक्रिया ही जी आहे हे कशावर अवलंबून असते? तर या प्रश्नाचं उत्तर पर्यायी असेल उद्दीपकावरती, स्टिम्युलसवरती अवलंबून असते. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघा काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे की मानसशास्त्रामध्ये उद्दीपक म्हणजे स्टिम्युलस म्हणजे काय, तर वातावरणातील असा कोणताही बदल जो व्यक्तीला प्रतिक्रिया म्हणजे रिस्पॉन्स देण्यासाठी प्रवृत्त करतो. उद्दीपक आणि प्रक्रिया यांच्यातील संबंधाचा अभ्यास केला जातो, यालाच आपण म्हणायचं आहे उद्दीपक स्टिम्युलस. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट होते या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. परीक्षा खूप जवळ आहे मित्रांनो, त्यासाठी आपण या ठिकाणी एक महत्त्वाची अपडेट देणार आहोत मित्रांनो. मित्रांनो हा ई बुक आपल्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तर मित्रांनो या ई बुकमध्ये आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावरील सातशे प्रश्न ॲड केलेले आहेत, सातशेपेक्षा अधिक प्रश्न आहे. आणि मित्रांनो हे पेपर एक आणि पेपर दोनसाठी उपयुक्त असणारा हा ई बुक आहे. मित्रांनो या ई बुकच्या माध्यमातून आपण फक्त दोन दिवसाच्या आत मानसशास्त्र या विषयाची सुपरफास्ट रिव्हिजन करू शकतो. मित्रांनो आपण या ई बुकमध्ये मागील दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस पर्यंतच्या टी ई टी परीक्षेला आलेले प्रश्न आणि सोबतच महत्त्वाचे प्रश्न आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. आता यामध्ये दोन दिवसात आपण सुपरफास्ट रिव्हिजन कशा पद्धतीने करू शकतो, तर आपण यामध्ये जेवढे काही प्रश्न दिलेले आहे ते बहुतांश रिपीटेड झालेले प्रश्न आहे आणि I am P प्रश्न आहे. आणि सोबतच मित्रांनो प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण आपण अशा पद्धतीने केलेलं आहे जे परीक्षेला आपल्याला त्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. असेच आपण मुद्दे या ई बुकमध्ये ॲड केलेले आहे. हा ई बुक फक्त नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला मिळणार आहेत. याच्यामध्ये सातशेपेक्षा अधिक प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण त्यामध्ये आपण ॲड केलेलं आहे. जर तुम्हाला हा ई बुक घ्यायचा असेल तर या नंबरवरती म्हणजेच पंच्याहत्तर झिरो सात अडतीस त्रेसष्ट झिरो सहा या नंबरवरती नव्याण्णव रुपये आपल्याला गुगल पे किंवा फोनपे करायचा आहे. एका मिनिटाच्या आत तुम्हाला हा ई बुक मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी घेऊन टाका, कारण आपल्याकडे फक्त चा चार ते पाचच दिवस शिल्लक आहे. तर या चार ते पाच दिवसांमध्ये आपण मानसशास्त्र या विषयाची सखोल पद्धतीने रिव्हिजन करू शकतो. ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी या नंबरवरती फोनपे करा आणि त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती सेंड करा. तुम्हाला एका मिनिटाच्या आत हा ई बुक मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, भेटूया मग आपल्या या चॅनलवरती. दररोज तुम्हाला अशाच पद्धतीने फ्री क्लासेस पाहायला मिळणार आहेत. बावीस नोव्हेंबरपर्यंत आपण या ठिकाणी मानसशास्त्र या विषयाची अशाच पद्धतीने तयारी करणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दररोज तुम्हाला आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज पाहायला मिळत जाईल. ठीक आहे, मग भेटूया उद्याच्या सेशनमध्ये. Thank you so much.